So hi guys, कशा आहात तुम्ही? I hope तुम्ही मजेतच असाल. चला तर बाई, आपल्या बऱ्याच दिवसातून ब्लॉग येतोय बाई. तर आज तुम्हाला माहीत असेल काय, आज तर आहे होळी. तर होळीनिमित्त सर्वांना माझ्याकडून हार्दिक हार्दिक शुभेच्छा. चला तर आज आता आम्ही जाणार आहोत सावर आणायला. आमचे पोरं गेले तिकडे. चला तर मी पण चाललोय. एका सनी येतो बाई, त्याच्यावर थांबायला सांगितलंय. चला तर ब्लॉगमध्ये कंटिन्यूच राहा तुम्ही. सो गाईज, हे बघा सनी पण आलेला आहे. ब्लर दिसते भाऊ तू.
चला सावराला ब्लर दिसतंय.
चला तर सावर आणायला जायचे आणि सावर काय आम्हाला भेटत नाही. पोरा बघा
सावर नाही भेटत, पोरी कुठून भेटते?
काय वालाचा सावर नाही भेटत त्यांना, पोरी कुठून भेटतील. चला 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 लवकर चला, नाही तर आपल्या ना हे बघा कसं चाललं. चला तर आपल्या ब्लॉगमध्ये कंटिन्यूच राहा, ब्लॉगमध्ये कंटिन्यूच राहा. आणि आजचा क्लायमेट बघा, सनसेट बघा बाई, लाजवाब. या सनसेटमध्ये सन्या काय बोलतो बा?
काय बोलतो, एखादी मुलगी सोबत असते तर बरं वाटलं असतं.
ठीक आहे बा.
ती मुलीच्या मुलगी सारखीच आले, पण मुलगा आहे वाटतं तो.
यो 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 बघ, यो आला यो आला.
मुलगा दिसतोय तो.
चला दाद्या पण आला. आपली पोरा एक एक आता जमा होतात. तर ब्लॉगमध्ये कंटिन्यूच राहा. तर फायनल गाईज आम्हाला सावर भेटले, बघू शकता तुम्ही इथे.
यो बघ कसला हत्यार गेला बघ इथं.
हात यो बघा कसा गेलाय सनी
काय केलं ते बोल.
सापे.
नाही ते बारीक आहे. आपण काहीतरी आहे. तो बघ कसले.
चला तर गाईज ही बघा सावर, आता आम्ही तोडू दिला आणि घेऊन जाऊ. चला तो ब्लॉगमध्ये कंटिन्यूच राहा.
जे आंघोळ नाही धुतली ते हात नका लावा का.
<laughs> अंघोळ बघता यानेच नसेल तुझी सन्या वाहिनी.
सुट्टी.
आणि यो एक यो एक कधी ना अंघोळ धुणारा माणूस काळ्या <laughs> आदित्य. <laughs> चला गाईज ब्लॉगमध्ये कंटिन्यूच राहा. दसरा तापाची चांगली कामगिरी. आणि होतं काय
मग मना करते थोडासा.
ए मान्याचा
मना करते थोडासा.
मान्या काय ऐकताय काय? मान्या काय नाही झाला, काय नाही झाला, फक्त पोरी पाठवायच्या यायचं आहे काय तू?
पोरीना पोरीना भेटायला झाला बरोबर.
हा पोरी ना भेटायला जातो का पाता. आमच्या मन्या बाईनी बाई फुल काम केलंय.
आता आलाय तो, आपण आधीपासून करतोय.
आणि आम्हाला भेटलाय तर घरटा. काय आहे काय रे? काहीच नाही ना.
आताच बनायला गेलो फक्त.
मन्याबाईची चांगली कामगिरी.
अमर हो काय?
हे चार पाच आहेत, पाच वरती अजून पाच झिरो येते.
अख्खा विच्चा, अख्खा विच्चा.
हे बघ अक्क पैसे.
यो बघ अख्खा एकचा, यो बघ यो बघ यो बघ
हे बघ डायरेक्ट चाळीस.
अक्का वीस का वीस वरती अजून झिरो येऊ दे, वीस पंचवीस अख्ख्या गाव मिळून.
हे बघ अख्खा चाळीस टाकले.
एकचा टाकला बाई माझा बघ.
हमसे हमारे पास कुछ नहीं है, हमारे पास कुछ नहीं है.
यो तर काय तसंच राहणार रे बाई.
चला या.
एक रुपया टाकला, एक रुपया.
चाळीस रुपये टाकले, चाळीस रुपये.
चला तर गाईज आम्ही भरपूर असे पैसे टाकलेत. जय
मोजून वीस रुपये नाही ते.
भरपूर पैसे बाई, आपण पैसेवाले पार्टी बा.
ए, आहे आहे वीस चढवलं रे.
चला
मा एक रुपया लागला जास्त.
होली माते की. चला तर गाईज आता आमची होली रेडी झाले.
इकडे मी काय इकडे तर काही आता आमची
आता सो गाईज आता मी फुग फुगवतोय. मला कधी असून फुगवतोय, याचं दोन दोन झाले तरी माझं एकले फुगत.
हे बघ हे बघ, हवा लागते हवा.
चाल इकडे, चाल इकडे.
हॅलो, काय बोल?
अरे फुगत नाही फुगत मला.
अच्छा आयला लागलं.
साजन शेठचे व्हिडिओ, साजन शेठचा मान बाई,
कल्पेश मला पण घे,
त्याच्यामुळं मी बाई लय कुठं कुठे.
कल्पेश मला पण घे, कल्पेश मी पण.
हा
अरे करता त्याला की
हा ये ये बाबा
याला घ्या आधी.
कसं करतो त्याला आणलं त्यांनी बोलून, मी आणलंय बोलून.
हा याला घ्या आधी.
त्या साईडला घ्या, त्या साईडला थोडासा लागेल रे.
आता घे तू पण घे तू मा का पसा का बॅगे.
दे.
चला आता ब्लॉग कर जातोय.
सो गाईज पडला मान. सो गाईज माझा मान. सो गाईज आम्हाला नितीनने आम्हाला हे बघा पेंड दिलं, त्यांच्या पेंड्यावरच चालवलं माझं. तर आम्ही सगळं जण चालला होता.
तर गाईज आता आम्हाला पेंड भेटलेला आहे, तर आम्ही चालवलो आहे.
हे बघा राडा. तो बघ तो बघ कसं वरती बसले.
तर आता
हा तो बघा तो बघ पेंडा गँग चोर चोर चाल
चल तू चल पुढे पडशील.
लय चोर आहेत बाई. हा ना. चला तर ब्लॉग मध्ये कंटिन्यू राहा. गाईज यो पोऱ्या बघा, यो पोऱ्या बघा काही कामाचा नाही. हे मोबाईल फोडशील. बघू शकता कोणाला लपतोय, त्याने आणले पुरणपोळी आणि चारू मला दाखव बोलते.
गाईज सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा, फॉलो करा इंस्टाग्रामला कल्प्या ब्लॉगर.
लाईक हा हा कमेंट करा, फॉलो. अरे इंस्टाग्राम हा ठीक आहे ठीक आहे. सबस्क्राईब करायला सांग, सबस्क्राईब.
बरोबर थांबा, कोणी जाऊ नका.
हा
जरी ओपन खोल मग दे दे द्यायला येईल त्याला दे.
येईल त्याला धर राजा. अमर भाऊची कुछ मीठा हो जाए.
तुला काय पाहिजे घे.
माझ्या हातात काय दिलं ना आलेक्स
फोड ना आणि सगळ्यांना एक एक वाटतोय अमर होत असा.
तसं मना फोडायला वर्ष लागेल.
हे काय इथे आहे टेप आहे.
उलटाच घेतलेला बाई, मी जास्त हुशार माणूस आहे ना.
हा त्या त्या माहिती आहे मला.
थांब ना, उजेड तर कर ना अलेक्स.
हे काय एवढा उजेड आहे बाई.
पबजी खेळायला लोकांना दिसत नाही ना. येस येस
हा द्या बघा बघा त्याला एक या काढते तुम्ही चिकन टेपचा.
भाई
खाला
हा तू ब्लॉक
काय
खाला पाहिलं जमन,
दुसऱ्या सांग पण.
खाला हो काय.
खाला पाहिला गीत
येस
खुली जा सेम सेम.
इकडे बनवता सर
बघू दे काय आहे पहिले.
बरोबर नाही.
मिठाई आहे, मिठाई आहे,
ब्लॉक वाल्याला दाखव, ब्लॉक वाल्याला.
अरे कुठे दाखव
इथं सगळे बसा आणि बिंदास काय पाहिजे
ठीक आहे.
धर धर जम.
त्या खा.
बिंदास खा.
अरे हो एवढं आणलेलं
कुछ मीठा हो जाए, देखो उसमें कुछ है क्या खाने का लाइक.
घे तू पण घे.
तेच घेते.
भाऊ आहे.
घे चारू घे.
आपल्याला जरा चांगला भेटला बाई.
घे त्याच्यात आहे बघ.
खाऊ हो
कपे काय काय बघ. अरे गुलाबजाम पण आहे. हे मला लय आवडतं.
घे घे थोडा थोडा घे, थोडा थोडा घे.
तोली बघ.
यो अर्धा बॅगला घे.
हे असं गॅस
यो यो घे, यो घे, इकडे घे. ये याला दे आधी या.
अर्धा घे मला अर्धा बाई.
मग घे ना,
हे याला दे, याला दे आधी.
दे आणि सगळं दे. घ्यायला काय घ्यायचं ते
भाई बघ मोठा हात मारतो डायरेक्ट.
मग बिंदास कुछ मिठा हो जाए.
दे यार पाहिलं मा कोणी उचललं बाई?
ही बा चारू चारू लाडू थांब रे.
पोट तसेच.
यो यो दे मला एवढा नाही कापायचा.
काय ते
घे रे घे.
हे आपले साने अभिनय येतील थांबर त्यांच्यासाठी ठेवा थोडा. तर गाईज बघू शकता कोण आला आमचा कॅप्टन, कॅप्टन कोल वली तयार करायला लावता ना आता बघ.
पाय पडता.
गाईज बघा रानावानातून आम्ही आलो आणि यो निखिल निखिल दा निखिल दादा आमचा आणि चालला आता पापऱ्या घेऊन नवस बोलायला की असं बोलते माझ्या पण आयुष्यामध्ये एक मुलगी तरी खेळू दे.
आम्ही आधीच काले आहेत आणि अंधारामध्ये दिसतच नाही.
<laughs> लाजला गडी. चला दादा पुढे जाऊ.
मस्त एक बिलियनरची एक एक पोरगी भेटू दे मस्त, आयला लाईफ सेट होईल डायरेक्ट.
हा बघा स्वप्न बघायचं. चला आता पुढे जाऊन भेटू.
पण तसं म्हटलं तर मी.
सो गाईज मी आता पहिल्यांदा आपल्या चॅनलवरती एक फ्रँक फ्रँक गेम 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 खेळणार आहोत.
नाही प्रँक नाही, गेम, आम्ही गेम खेळणार आहेत होलीच्या निमित्ताने. आमची गेम फुल सोय बघा, ही बघा, ही लादीसाठी आमची लादी नव्हती, बड्डेचा बड्डेचं हे ते पण तुटलेली आहे.
ही बघा बॉटल, ही बघा बर्थडेचा.
सोय बाई, गरिबी देखी आहे.
बर्थडेचा नाही, बर्थडे बर्थडेचा नाही, अंड्यांचा ट्रे आहे तुझा बाबाला.
अरे याच्या फरक होतं याचं. चला कोण कोण खेळतंय?
चला तर गाईज आपल्या व्हिडिओ मध्ये कंटिन्यू राहा.
आईला का काटा घुसलं, शेवटी काटा घुसलं.
ए माने या चल, ही बा बॉटल भेटले दारूची. हा
फिरते का बघू तो.
फिरेल ना. हे काय ही ज्याच्याकडे वलेल त्याची लाईफ सेट आहे.
आहे जे खाली पडली तरी चालेल. जे चल फिरवाला दुसरा कोणतरी, कोण
हा खाली पडली तरी चालेल.
एकच चप्पल कोणती तरी ठेव,
कोण खेळतंय?
अ यार
एकच चप्पल कोणती तरी ठेव.
हा चाल,
चालेल
तू नाही
दोन्ही दे, दोन्ही दे.
अरे ती नाही लागायची.
गेलं ना चप्पल एकच
मग नशीब नाही लागू दे ना.
चप्पल घालून दे बघा आता.
दे रे.
गेली तर गेली.
अरे लागायला पाहिजे ना रे, अरे
धर रे म्हणत्या
नाही लागत काय, दे रे म्हणजे दे रे ती.
लागायला पाहिजे चप्पल.
लय राहू दे.
ए ती ही घे,
नाही लागत अरे.
हे चालू आहे का?
हे ती बघ चांबडीची.
हे बघा काय, अरे ही गेला का मरू मरू.
ए, घे ना ते, घे घे.
एक
ए पूर्ण घे.
एक दोन तीन.
सोन्या आमच्या
लय लागली लागली पुढे लय लागली लागली का? लय लागली.
माझी
अरे मा- माझ्या बारी होते सन्याला सुचून ठेवणार.
एकालाच कोणाला तरी मारू शकतो का?
हा कुठे?
एक दोन तीन.
पाठीमागे दाखव.
अरे या बघ, या बघ बाई.
साल्या लाल झाला. या बघ, या बघ, या बघ, या बघ, शिक्का दाखव. आता करा पुसतोय.
गेला गेला बाई, काय नाही.
तो भारी येऊ दे.
ए, एवढा पलतोय का लगेच मला पुढे जाऊ.
एक दोन तीन.
मन्या गेला माझ्या हातात.
ए, व्हिडिओ घे, व्हिडिओ घे,
व्हिडिओ घ्या. ब्लॉगरचे जाम मारले.
हा ना.
तुला काय करायचं?
जागा उतरण भेटली नाही.
तसं काय नाही, एक चप्पल. तसं काय नाही, जायची तिकडे जाईल. एक दोन.
अरे अरे तुला चायनीज आहे.
मी दिसतंय का तुला? अरे मी दिसतंय का? दोन्ही बसले इथं.
अरे उतरण येतात.
ब्लॉग घ्या.
इथलं करला सुचवलं करत हे बघ, शिकतो बे.
अरे दादा, तुझ्या काय नाही भारी.
माझ्या कशी नाही रे.
चला पपलो. चप्पल गेली बाई,
चप्पल गेली. दे इकडे चप्पल शोधेल आधी.
चपली दोन ठेव ना.
नाकावर टाका देतोय, मुस्कट फिरून.
ए, थांब ना, अरे चप्पल मला कशी काय भेटेल?
थांब, माझी कुठं माझी कुठे येईल? एक माझी कुठे येईल? इथं ठेव, इथं ठेव, मी बरोबर फिरवतो. एक दोन तीन.
चप्पल का घेतली तू?
अक्का मागील चाल ना.
पण चप्पल का?
ए ए, एक वर टाक, एक एक वर, एक वर, एक वर.
अरे मला नाही संबंध अक्का मागील चाल.
ए, बर रूल मारू शकतो ना?
म्हणजे बिल्ला
संबंधच नाही थांब थोडासा.
नाही नाही मार, ए नाही मार.
अरे नाही संबंधच नाही थोडासा. तिथून पल तुम्ही हा, मग तिथून पलल. पण मर्द आहेत ना, योकेल मर्दांचं आहे.
हे पण मर्द नाही, मर्दाला पण धरतो मी.
यार इथं मर्द को भी दर्द होता है.
मर्दाला झालं बघू ना आपण.
मेरे को जैसा कि मेरे को दर्द हुआ है.
ए, मी मी चप्पल देतो आणि मी कॅन्सल.
कॅन्सल बघले का डोक्या नवीन केस
ए मी तो फ्लॅश फ्लॅश.
चला तर काही आम्ही आता दुसरी गेम खेळणार. गेमचं नाव असं आहे की इंस्टाग्रामवरती पाच रील स्क्रोल करायच्या, त्याच्यात मुलगी दिसली का त्याला बेदम मारायचा.
चल चल
हे बघा
नेटच नाही चालू गाडी.
मारायला.
हे बाई, याचा तर पहिलाच फोटो आहे पोरी.
सगळ्या
एक स्टार्ट कर माझ्या.
काय नाही बघा,
यो बघ.
थांब मी करू पहिले तर.
तीनच ठेवा ना.
ए इथं बस, या वन डे वर बस.
चिल्लरवाडीच्या पोरी, चिल्लरवाडी भरली असेल सण्याच्या फोनात.
हा तीनच व्हिडिओ.
हा तीनच तीनच व्हिडिओ. चला तीन स्क्रोल कर.
पाच नको, पाच नको.
करू का?
हा तर पहिली बारी कोणाची?
पक्का मार या मार.
हा इंस्टाग्राम खोलला पहिली, पहिला क्रिकेटचा
पहिली
याचं तर
पहिली
पहिली
कुत्र्या मारेल तरी
एक.
नाही, दुसरी नाही.
ये रे देवा.
ए नाही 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 नाही.
आता आद्या.
चला
काय रे, काला खेळत मन नाही खेळायचं.
इबा इबा इबा
आली आली चला आली थांब थांब.
यार रिफ्रेशमेंट नाही करून दिलाय, खोटा काम आहे.
शिस्तीत आहे आद्या, शिस्तीत.
कोटा कापलंय.
टिचकी मारायची का? मला वाटतं मारायची.
आई
टिचकी बघ, टिचकी बघ.
चला एकाने मार खाल्ला.
आता माझ्या
आता मनीष भाई तुझी बारी, ये मैदानात.
याच्यात
ही बघ, ही बघ, दुसरी तिसरी एक आलती. मन्याने इंस्टाग्राम खोलला,
माझ्या लय काय बिला
मन्याने इंस्टाग्राम खोलला. ते बघ माझी स्टोरी पहिली. ही बघ पोरच.
थांबा.
थांबा, वेट वेट.
नाही पहिला नाही नाही तर पहिली बदल मग.
पहिला दात दाखवतोय. पोरी आहेत पण दोन्ही पोरी आहेत, दोन्ही पोरी आहेत त्या.
तुम्ही एकच पोर बोललेलं ना, तुम्ही दोन पोर आहेत.
हा ए जोरात थांबा द्या.
असते आद्या पार्टनर आहेत आपण आद्या.
द्यायचा नाही तू द्यायचा होता.
याच्यात काय मजा आहे मला वाटलं मारायची.
तुझा मोबाईल आता
माझ्या बारी का? थांबा, माझ्या दुसऱ्या मोबाईल मध्ये लॉग इन करतो.
लॉगिनला कमी टाइम लागेल का?
हे काय नाही ऑनच आहे माझ्या इंस्टाग्राम.
नाही याच्यात ना कॉपीराईट येणार का? पोर आले
पोर आले वगैरे जास्त येणार नाही. थांबा.
डायरेक्ट वाकवसा नाही सगळी मारू तर.
जयेश मस्कर, शुभम.
ते नको बोलू.
हे चल नाकावडा नमस्कार करून देईल.
थांबा थांबा. चला पोरी टाका, ते जाम मारील मी तुम्हाला. सण्या काय तुला चालत नाही नीट.
चालेल थांब ना.
माझे फोन.
ये देखील तू काय
तू मार तू तू आली.
नाही. ए थांबा, आपल्या एक्सला पोरी नका रे.
तो बदल बदल.
सण्या तुला नीट नाही चालत.
ए,
पोरगे, पोरगे. आई, आई, नाही, यो नाही. वाचलं, लास्ट चान्स आहे बाबा. या पोरं आहेत ना. अरे पोरं आहेत ही काय?
पहिली पोर आले, पहिली पोर आधी, पहिली पोर आले, पहिली पोर आले.
अरे
टाका बोली टाकून झालाय.
आता माझी बारी बाबा.
सो गाईज, आपल्या ब्लॉगमध्ये आतापर्यंत एक व्यक्ती दिसत नव्हता, मिसिंग झालता. कुठं हरवलेला, कोणाच्या पोरीच्या मागे गेलता काय माहिती. यो बघा जीवन शेठ. जीवन काय बोलतो? जय सद्गुरू. डॉन म्हणतात डॉन. निखिल काय
उभी काढ ना
अरे फुगा गेलं वरती, फुगा गेलं बघ.
कोणती व्हिडिओ कोणती साजन? पालवाची ना ती? हो
उचल ना,
घाबरला यो.
उंच आहे का लांब आहे?
जीवन जा, तूच तूच काहीतरी उडी मारशील बाबा. तर मारला जीवन झाला. ए थांब ना, मध्ये नको नेऊ.
ए पाड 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 पाड.
अरे दिप्या काय आहे यायतलाय तुला का तो का लय
नाही नाही जा ये
काय रे जीवा आहे का रे तुला? आली
ये घे घ्या आता. केस केस
मारू नको बाबा, ते व्हिडिओ नाही घेतली.
ये इकडे इकडे पाड.
थांब रे, पेटू दे पाठी.
त्याच बाजूला केस इकडे नाही केसाची.
तुम्हाला सांगितलं ना कमी टाका.
जाऊ दे ना, इकडे इकडे तिकडे होत ते तुटल पाटा.
दिप्या दिप्या
जीवन अंग बैला का?
चांगले एक दर खाणलं ते.
व्हिडिओ मध्ये तू आलाय बाबा, तुला एक खेचता आला रे बाबा.
खाणार आहे.
थांब, अरे आता
अजून असं
खोबरा फोडेंगे.
नाही त्याचा म्हणणं होता या करू दे.
इकडे इकडे आमच्या समोर. त्यांनी तिकडे फोडला.
त्यांना काढ एक.
तिकडे लावूया.
हे बघ खोबरा घ्या. साजन थांब, मध्ये मध्ये कुठे जाते? यो वा यो बा यो बा इकडं आला तुकडा.
उलटा कर, उलटा कर.
अरे काय नाही त्याच्यात चाल्या
उडला असेल तिकडे.
जीवनला भेटला. सो गाईस, आजचा ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
कसं पाहिजे का?
प्रसाद नको तर उद्याचा ब्लॉग तडकता फडकला असणार आहे, तो पण ब्लॉग बघायला विसरू नका.